आणि बाहेर नाचते काय?
नाही नाही, पाय डोक्यात घेऊन.
बाहेर डोक्यात घेऊन नाचतं कोणी होय रे?
आणि मग
नाच.
काय नाचता बाई तुम्ही आणि काय नाही, आज राग आला काय करू?
ते मेवणीचं डान्स दाखवा आम्हाला एकदा.
हा. रोज पाहत नाही का काय तुम्ही?
आज पाहायचं ते आम्हाला.
हो का?
नाचून दाखव ना.
बाई काय सांगा तुम्हाला, एक तर आपण कधी सासरवाडीला जात नाही.
हा. जात नाही तर.
तुम्हाला काय माहितीये, जर माणूस कधी सासरवाडीला गेला, जावायचं असं इम्प्रेशन राहिलं पाहिजे.
हा. गेले. ऑपरेशन.
हा, ऑपरेशन राहिलं पाहिजे. हा, ऑपरेशन कर, ऑपरेशन कर, दोन चार टाके द्यायचं त्यांचं.
ऑपरेशन ना. कोणा झालं? काय तर?
तुमचा याचं ऑपरेशन झालं नाही का डोळ्याचं?
काय तर?
आपल्या हे डोळ्याचं,
कोणाचं?
आपल्या ह्या डोळ्याचं काही, ह्या डोळ्याचं काही असं म्हणलं,
अरे कोणाचं कोण?
अरे ह्या असं म्हणलं काय असतं?
ह्या असं म्हणलं, ह्या डोळ्याचं काही, ह्या डोळ्याचं. तुम्हाला काय वाटलं? पिपिनी नी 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 नी. म्हणलं जरा दम धरणं आला काय वरकडची जत्रा काढायला बरं.
अहो नाचून दाखवा म्हणलं.
म्हणून तुम्हाला माहिती आहे बाई, आपण कधी एक तर सासरवाडीला जात नाही.
जात नाही.
जर कधी सासरवाडीला गेलो, काय जावायचं थाटमाट बाई, आच्छरदानी मच्छरदानी गुलाब पाणी.
गेले. लय काय असतं? चार माणसं सांगत आणि
जर मी कधी सासरवाडीला गेलो बाई, आपलं असं इम्प्रेशन असतं.
गेले पाहुणे. असं आहे.
हा, हे जावायचं पाहिलं की इम्प्रेशन कसं आहे, पाहुणं जावाय जावा बिंडकीमध्ये आला बाई, सगळे सासरवाडीकडे माणसं असे लगेच ताई ना तिथंच जावं येणार, कोणी पाणी देत आहे तर कोणी चहा देत आहे तर कोणी हा मग काही मजा.
लय इम्प्रेशन आहे. आले. बरोबर.
हसल्यावर येतंय.
आणि जावं का असं टमच.
गेलो आणि
हा, इम्प्रेशन म्हणजे जावं का हा, म्हणून तुम्हाला माहितीये, जर कधी सासरवाडीला गेलो, मेवणी आपल्याला पाहिलं, मेवणी लगेच रानावर जाती, तांब भरून पाणी घेती, एक हातात तांब्या, एक हात कमरावर, मेवणी लगेच डान्स करते ती.
खरे खरे. हा. पाहिलं. हा. पाणी किती? आता तांब्या. असेल ना. कशी नाचते हो?
काय म्हणती?
काय म्हणते?
दाजी आली, दाजी आली. दाजी आली, दाजी आली. हा, बर बर बर, घेऊन घेऊन.
नालाय का? अरे अपंग आहे म्हणून सांग ना.
आपण काय होय?
लकडी काय?
नाही नाही, तसं नाही महाराज. बाई तुम्हाला माहिती आहे, मी जेव्हा सासरवाडी पहिल्या वेळेस गेलो, मेवणी काय डान्स करते, नंतर कळलं हे गिरणातला बाजार आहे.
हा. काय? खरं काय? हा. काय का हो?
हा,
तुम्ही सासूला गाते म्हणे.
सासू
हा.
सासू
सासूला गाते म्हणे.
हा, आज आम्हाला ऐकायचं ते.
मी तर म्हणलं आज माझ्या राज आला म्हणून.
सासूला गाते म्हणे तुमची.
हा, नाही नाही बाई, तुम्हाला काय माहिती आहे?
तोंडाला गाते काय?
नाही नाही, का ना
पागल, काना कोणी गाता का?
नाही, तोंडातून गातात ना बाई.
एखादा मुकडा गाऊन दाखवा.
गाऊन दाखवू आहे.
हा.
बरं बरं, आता आहे का, आता गाऊन दाखायचं म्हणलं आता कसं काय बाबा, गाऊन दाखवू आहे म्हणजे आमची सासू कशी गाती ते.
हा, गाऊन दाखवा. हा.
गाऊन दाखवू ना?
गाऊन दाखवा.
आणि तुम्हाला बी गाता आलं पाहिजे बरं का?
हा.
तुम्ही दोघी ध्यानात धरा.
हा.
गाऊन दाखवू ना?
गाऊन दाखवा.
महाराज, एक काम करा ना.
काय झालं रे?
तुमचा गाऊन काढाय, मला या बाईला दाखायचं आहे.
ए बाबला.
हा का गाऊन आहे का?
ही बाईच म्हणली गाऊन दाख.
ए!
गाऊन दे, गाणं म्हणून दाखव.
गाणं गाऊन दाखव म्हणे, गाणं गाऊन.
काय दोन तोंडाच्या बाई तुम्ही.
पागल आहे का?
तुम्हीच म्हणल्या गाऊन दाखवा.
अरे गाऊन नाही, गाणं.
सकाळी येस फॅशन उघडू द्या, मग तुम्हाला गाऊन.
ए!
अरे गाऊन म्हणजे गाणं म्हणून दाखवा एखादा मुकडा.
असं होय.
हा.
मी म्हणलं गाऊन दाखवा का.
गाऊन खायला गाणं.
बरं आहे, संध्याकाळी हवा लागायची मोकार आपलं.
एक काम कर, आम्हाला दोन इकडे आहे, या ढोल्याला नाही घेऊन.
हा. हा, आहे आपला सफल मास्तर इकडे या.
मला गाऊनची गरज नाही भाऊ.
नाही नाही, इकडे या ना तुम्ही.
एवढं आहे मला.
बाप, नालायक माणूस, याचं काय खरंय. तुम्हाला सांगतो बाई, कसं असतं म्हणजे देव कोणाला काय देईन सांगता येत नाही.
काय हो? हो. खरं आहे ना.
तुम्हाला सांगतो, हा माणूस सुद्धा कालपासून गाऊन घालायला लागला.
हा.
काय आहे?
तू म्हणलं नाही का गरमत म्हणून.
ए! अरे ते नाईट कपडे असते माणसाचे.
याचे कोणते नाईट कपडे पोता घातले आणि घालतो वरी सांग.
ए!
बाई, तुम्ही एक काम करा.
हा. एखादा मुकडा गाऊन दाखवा.
गाऊन दाखवाय.
हा.
बरोबर, द्या ना धरा. लय गाऊन दाखव. हा, स्वर द्या, पट्टी द्या, पट्टी द्या ना 340. हे जरा वर झाली, खाली घ्या. हा, ध्यान धरा.
हा.
करू सुरुवात.
हो.
आवाज कुठे? आवाज, आवाज, आवाज. ए! अरे मुक्की म्हणून सांग ना.
ठीक आहे.
बाई, त्याची सासू मुक्की.
ठीक आहे.
मामी मामी बोलायची बोला ना जाऊ. इथं मामी गाव तोंड आलं बाबा.
मामी नवस केला खंडोबाला.
अहो, मामी मामी तर बोलायला लागले इथं आहे त्या मामी.
मामीला नवस केला खंडोबाला.
हा, मामा कापीन म्हणून.
मामाच्या नवसाचा बोकड्या कापीन म्हणून.
हा, बोकड्या कापीन मामाचं नाव दादा का मामा कापीन बोकड्या नाव. होय, चांगलं जेवण होऊ द्या बाई.
बर बर.
हा, करा सुरुवात.
कशाला?
आपल्या नाचाला.